फरार असलेला राजेंद्र हगवणे आणि त्याचा मुलगा सुशीलला पोलिसांनी पहाटेच्या वेळेला पकडून आणलं खरं, पण वैष्णवीचा जीव घेणारा राजेंद्र हगवणे आणि त्याचं कुटुंब पैशांचं किती लोभी होतं याची स्टोरी सध्या महाराष्ट्र पाहतोय. लग्नात घेतलेलं एकावन्न तोळे सोनं, अठ्ठेचाळीस लाखांची फॉर्च्युनर आणि लग्नानंतर सहा महिन्यातच घेतलेली अठ्ठावीस लाखांची चांदी हे सगळं आतापर्यंत समोर आलंय. मात्र राजेंद्र हगवणे ज्या गावात राहतो तिथे त्याची वडिलोपार्जित एवढी संपत्ती आहे की पुढच्या पाच पिढ्याही ती संपली नसती. मुळशी तालुक्यातल्या भुकुम गावात जमिनीचे दर हे जवळपास पुण्यातल्या दरांएवढेच आहेत. म्हणजे साधारण काही भागात पंधरा लाख तर काही भागात तेहतीस लाख रुपये प्रति गुंठा असे व्यवहार गेल्या महिन्यातच झालेत. आणि हगवणेची जी जमीन आहे ती रोडला लागूनच आहे. शिवाय हगवण्याचा मुलगा म्हणजे वैष्णवीचा नवरा शशांक हा जेसीबी आणि पोकलेनचा व्यवसाय करतो. पण हे सगळं असतानाही shashank hagawane दीड लाखांचा फोन आणि सव्वा लाखांची घड्याळही वैष्णवीच्या वडिलांकडूनच घ्यायचा. ज्या हगवणेने वैष्णवीचा दोन कोटींसाठी छळ केला आणि तिचा जीवही घेतला, त्या हगवणेच्या संपत्तीचा सगळा तपशीलच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. राजेंद्र हगवणेचं भुकुम हे गाव पुण्यातील प्राईम लोकेशन असलेल्या बावधन चांदणी चौक इथपासून फक्त सात ते आठ किलोमीटरवर आहे, म्हणजे साधारण फक्त दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर. म्हणजे पुणे शहराला लागून असलेल्या या भुकुम गावातून हगवणेच्या प्रॉपर्टीची माहिती घेतली तेव्हा एक गोष्ट अशी समोर आली की वैष्णवीच्या वडिलांनी मुलीला त्रास होऊ नये म्हणून कसपटे वस्तीवर पन्नास फ्लॅट देण्याची तयारी दाखवली होती. ही चर्चा अख्ख्या गावात तर आहेच, शिवाय हगवणे कुटुंबीय पैशांचं किती लोभी आहे त्याविषयी सुद्धा गावकरी खाजगीत बऱ्याच गोष्टी सांगतायत. राजेंद्र हगवणेचा मुलगा शशांकचं वैष्णवी सोबत लग्न ठरलं तेव्हा वैष्णवीचे वडील एम जी हेक्टर गाडी भेट म्हणून देणार होते. मात्र शशांकला गावात जशा फॉर्च्युनर फिरतात तशी स्वतःची फॉर्च्युनर हवी होती आणि त्याने सासऱ्याकडे टॉप मॉडेलची फॉर्च्युनर देण्याची मागणी केली. ही तीच फॉर्च्युनर आहे जिची चावी लग्नात अजितदादांच्या हस्ते देण्यात आली होती. अजितदादांनी लग्नातच विचारलंही होतं की ही गाडी कसपट्यांनी स्वतःहून दिली आहे की हगवणे तू मागितली आहे. त्यावर हगवणेने उत्तर दिलं होतं की मुलीच्या वडिलांनी स्वतःहून दिली आहे. शशांकला फॉर्च्युनर हवी होती कारण त्याच्या गावात थोड्या धडक्या नव्हे तर सोळा फॉर्च्युनर आहेत आणि गावातले सगळे फॉर्च्युनर मध्ये फिरतात, मलाही तीच गाडी हवी असं त्याने सासरे कसपटे यांना सांगितलं होतं. शशांक हा स्वतः पोकलेन आणि जेसीबीचा व्यवसाय करतो आणि त्याचे काही डंपरही आहेत, पण हा त्याचा एकमेव व्यवसाय नव्हता. मुळशी तालुक्यातल्या जमिनी आणि त्याचे भाव हे सगळं तुम्ही पण एकदा पाहिलंही असेल आणि मुळशी पॅटर्न सिनेमा पाहिला असेल तर जास्त स्पष्टीकरणाची गरज नाही. प्लॉटिंगच्या व्यवसायातून shashank hagawane कोट्यवधी रुपये छापत तर होतात, पण राजेंद्र हगवणेची या गावात वडिलोपार्जित तब्बल बारा एकर जमीन आहे. मुळशी तालुक्यात बारा एकर जमीन याचा अर्थ तुम्ही समजू शकता. या गावात जमिनीचा कमीत कमी भाव हा पंधरा लाख रुपये प्रति गुंठा आहे, तर सर्वाधिक भाव हा तेहतीस लाख रुपये प्रति गुंठा असा आहे. हगवणेची सगळी जमिनी रस्त्यालगत असल्यामुळे त्याचे भाव प्रचंड जास्त आहेत आणि त्या भागात तेहतीस लाख रुपये प्रति गुंठापर्यंत व्यवहारही झाल्याचं गावकरी सांगतात. खरं तर राजेंद्र हगवणेच्या वडिलांचा पूर्ण गावात दबदबा होता आणि गावातलं एक प्रतिष्ठित कुटुंब म्हणून त्यांची ओळख होती. पण राजेंद्र हगवणे राजकारणात उतरला आणि त्याने पैसे कमवण्यासाठी वाटेल त्या थराला जाण्याची तयारी केली. मोठा मुलगा सुशीलच्या लग्नात तर हळदीच्या कार्यक्रमातच बैलासमोर गौतमी पाटीलच्या लावणीचा कार्यक्रम हगवणेने ठेवला, तेव्हा त्याची अख्ख्या मुळशी तालुक्यात चर्चा झाली होती. गावकरी सांगतात की राजेंद्र हगवणेचे वडील जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळे व्यवहार ते सांभाळायचे आणि राजेंद्र हगवणेचं गावात काहीही चालत नव्हतं. वडिलांच्या निधनानंतर हगवणेने सगळी सूत्र हातात घेतली आणि राजकारणातही उतरला. गावातल्या ग्रामपंचायत निवडणुकीतही हगवणेचा दोन ते तीन वेळा पराभव झालाय. म्हणजे स्वतःच्या गावकऱ्यांनीही हगवणेला आतापर्यंत सतत नाकारलंय. दोन हजार चार ला राजेंद्र हगवणेने मुळशी विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढवली होती. त्यावेळी त्याने शपथपत्रावर दाखवलेली संपत्ती त्र्याहत्तर लाखांची होती. दोन हजार चारच्या बाजार मूल्यानुसार जमिनीचे भाव अर्थातच कमी होते, म्हणून ही संपत्ती फक्त त्र्याहत्तर लाखांची दाखवली गेली. मात्र आज जर हगवणेच्या जमिनीचं बाजार मूल्य काढलं तर सरासरी तीस लाख रुपये गुंठ्यानुसारही फक्त एक एकराची किंमत सव्वा कोटीच्या आसपास जाते आणि बारा एकराची किंमत ही दीडशे कोटींच्या घरात आहे. दीडशे कोटींचा मालक असलेल्या हगवणेने फक्त पैशांसाठी दोन्ही मुलांचा संसार मोडला. मयुरी जगताप ही सून आधीपासूनच घरातून वेगळं राहते आणि तिचाही असा छळ करण्यात आला. पण मयुरीचे वडील हयात नाहीत आणि तिचं लग्न स्वतःहून खर्च करून राजेंद्र हगवणेनेच करून घेतलं होतं. मयुरीच्या आईने शक्य तेवढं सगळं लग्नात दिलं. थाटात लग्न करायचं असल्याने हगवणेने स्वतः या लग्नात खर्च केला. मात्र लग्नानंतर मयुरीला ननंद करिश्माकडून सतत टोमणे असायचे की आम्ही खर्च करून तुला आणलंय, तू काहीच घेऊन आलेली नाहीस. याच वादातून मयुरीला वेगळं राहण्याची वेळ आली आणि तिने सासऱ्यावर केसही केली होती. वैष्णवीच्या वडिलांनी लग्नात साधारण दोन कोटींपेक्षा जास्त खर्च केला आणि हगवणेला जे पाहिजे ते सगळं दिलं. गावकरी तर एवढंही सांगतात की सगळ्या लग्नात हगवणेने काय काय मागितलं याची चर्चा होती, कारण वैष्णवीच्या वडिलांचा लग्नाला विरोध होता आणि फक्त मुलीच्या इच्छेखातर ते या लग्नाला तयार झाले होते. पण लग्नाला तयार झाल्यानंतर हगवणेंनी कसपटेंकडून जे काही मागता येईल ते सगळं मागितलं. लग्नानंतर सुद्धा कधी चांदीचे भांडे तर कधी रॉलेक्सचं घड्याळ, कधी आयफोन हे सगळं चालूच होतं. वैष्णवीला पैशांसाठी होत असलेला त्रास पाहून तिच्या वडिलांनी एकदाच पन्नास फ्लॅट वैष्णवीच्या नावावर करून देण्याची ही कबुली दिल्याची चर्चा आहे आणि त्यांनी हगवण्याचे पायही धरले होते. विनंती फक्त एकच होती की मुलीला त्रास देऊ नका. मात्र एका प्लॉटिंगच्या व्यवहारात शशांकला दोन कोटींची गरज होती आणि त्यासाठी कसपटेंच्या मागे तगादा लावला होता. गडगंज श्रीमंत असलेल्या शशांकने या पैशांसाठी पत्नीला फक्त त्रासच दिला नाही तर तिच्या चारित्र्यावरही संशय घेतला. मोठमोठ्या नेत्यांना लग्न सोहळ्याला बोलवून हगवणेने मोठेपणा मिरवला, पण ज्या मुलींना घरची लक्ष्मी म्हणून आणलं त्यांना पैसे कमवण्याचं एक साधन बनवलं. वैष्णवीचा या सगळ्या शोषणानंतर जीव गेला आणि हगवणेंच्या पापाचा घडाही फुटला. ज्या अजितदादांना लग्नात बोलवलं होतं त्याच अजितदादांनी सगळं वास्तव समजल्यानंतर हगवणेला जिथे असेल तिथून उचलून आणण्यासाठी पोलिसांना आदेश दिले आणि त्यानंतर काही तासातच हगवणे पोलिसांना सापडला. राजेंद्र हगवणेकडे संपत्ती एवढी होती की पुढच्या पाच पिढ्याही ती संपली नसती, पण पैशांच्या लोभापायी त्याने एका तेवीस वर्षांच्या मुलीचा जीव घेतला आणि महाराष्ट्राची मान खाली गेली. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा. तुमचंही मत यावर कमेंटमध्ये व्यक्त करा. चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा.